तो मावळा येसाजी कंक होता, लक्षात ठेवा. आमच्या शिवाजी महाराजांची ताकद होती. हत्ती नाही ना, आपण हत्तीसारखी माणसं बनवू. अरे घोडे कमी आहेत ना, तर आपल्याच मावळ्यांना आपण वेगवान बनवू ना म्हटले. हेच महाराजांची आमच्या खऱ्या अर्थानं हिस्ट्री आणि इतिहास होता, लक्षात ठेवा. म्हणून महाराज ग्रेट होते. आज आम्ही बघतो संगतीला कुणाच्या लागायचं, आज आम्ही संगत कुणाशी करतो. लक्षात ठेवा, माणसाला संगतीचा परिणाम प्रचंड महत्वाचा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संगतीत मावळे आले, मावळ्यांच्या आयुष्याचं सोनं झालं. शिवाजी महाराजांना संगत मिळाली संत तुकारामांची काही वेळासाठी, त्यांचं आयुष्य सुंदर झालं. आपलं सुद्धा आयुष्य सुंदर करायचं असेल तर संगत महत्वाचे आहे. ह्याचंच एक उदाहरण सांगतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना एक चांगला मित्र बनवायचा होता. महासाहेब जिजाऊंनी दौंडीदाराला बोलवलं आणि दौंडीदाराला सांगितलं आणि म्हटले की प्रत्येकाच्या चुली चुलीपर्यंत, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जावा आणि दौंडी पेटवा की जो कोणी गवारड्याचं मुंडकं कापून आणून देईल त्याला सोन्याचा कडा भेट दिला जाईल. अक्षरशः तुम्हाला सांगतो, प्रत्येक जण एक एक मावळा पाठीमागे लागला होता. आता मी सोन्याचं ते कडं कमवणार. म्हणून तुम्हाला सांगतो बाळानो, त्याच वेळेला दौंडीदार दौंडी वाजवतो आणि म्हणतो, ऐका ऐका, राजमाता महासाहेब जिजाऊचा आदेश आहे, जो कोण गवारड्याचं मुंडकं कापून आणून देईल त्याला सोन्याचा कडा भेट दिला जाईल. अक्षरशः तुम्हाला सांगतो, 7.5 7.5 फूट उंचीचे मर्द मावळे सगळे कामाला लागतात. आणि एक मावळा असतो मुसळ्यावळा दंडाचा, बलदंड शरीराचा, मग तो मी सोन्याचं कडं कमवणार. म्हणून त्यावेळेला तास नव्हते, प्रहर होता. रात्री प्रहरानुसार, इतिहासाच्या माहितीनुसार रात्री 1:30 2 2:30 वाजले असतील. हत्तीशी झुंजतो, वाघाशी झुंजतो, बघता बघता रक्तबंबाळ होतो आणि बघता बघता त्या झगडत असताना त्याच्या अंगावरती एवढे वार होतात आणि एवढ्या कष्टातून सुद्धा तो गवारड्याचं मुंडकं कापतो आणि गडाच्या पायऱ्या पट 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 चढायला सुरुवात करतो. किल्लेदाराच्या समोर जातो, किल्लेदाराला म्हणतो, उघडा तो दरवाजा. किल्लेदार म्हणतो, तुला आता कशाला? मला मला महासाहेब जिजाऊंना भेटायचं आहे. तुला आता भेटता येणार नाही. मला काय सांगू नका, मला महासाहेब जिजाऊंना भेटायचं आहे. तो म्हणतो, आता तुला भेटणार नाहीत महासाहेब जिजाऊ, तू उद्या ये, तुला भेटतील. नाही नाही, मला महासाहेब जिजाऊंना भेटायचं आहे, मला काय सांगू नका. तुम्हाला सांगतो, महासाहेब जिजाऊंच्या लक्षात येतं की शयन कक्षामध्ये जागे असताना की आपली कोणतरी आठवण करते, याद करते, म्हणून महासाहेब जिजाऊ गडाच्या पायऱ्या पट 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 खाली उतरत येतात. किल्लेदारला म्हणतात, उघडा तो दरवाजा. महासाहेब जिजाऊ पुढे बघतात आणि कडाडतात आणि म्हणतात, अरे सकाळ असतास तर तुला सोन्याचं नाणं दिलं नसतं, अरे सकाळ असतास तर तुला जागिरी दिली नसती का रे, सकाळ असतास तर तुला माणिक मोती हिरे दिले नसते का? त्यावेळेला तुम्हाला सांगतो, तो मावळा हातामध्ये हात घेतो आणि म्हणतो, नाही महासाहेब जिजाऊ, ना मी तुमच्या सोन्याच्या कड्यासाठी आलो होतो, ना महासाहेब जिजाऊ मला काहीतरी सोनं नाणं चांदी माणिक मोती हिरे मिळतील म्हणून आलो होतो. महासाहेब जिजाऊ एवढ्या रात्री गेलो 2-2:30 वाजता प्रहारानुसार, हत्तीशी झुंजलो, वाघाशी झुंजलो, सगळा रक्तबंबाळ झालो, एकाच गोष्टीसाठी गेलो होतो महासाहेब जिजाऊ, हे तुम्ही हातामध्ये गवारेड्याचं मुंडकं बघितल्यानंतर एक पाठीवरती शबासकीची थाप द्यायला म्हणून आलो होतो, एक पाठीवरती शबासकीची थाप द्यायला म्हणून आलो होतो.
ते कोण होते तुम्हाला सांगितलं तर आश्चर्याचा धक्का बसेल. गड आला पण सिंह गेला, तानाजी मालुसरे होते. म्हणजे एवढं त्यांनी बारक्या बारक्या गोष्टींमध्ये महासाहेब जिजाऊंनी विचार केला. आज तुम्ही इथं सगळ्या मुली आहेत, मला एक उदाहरण तुम्हाला सांगावंसं वाटतंय. तो म्हणजे तुम्हाला छत्रपती महाराणी ताराबाई हे नाव कधी ऐकलंय का तुम्ही इतिहासामध्ये? ऐकलं असेल, पण त्यांचा इतिहास कोणी फारसा पुढे काढला नाही. त्या छत्रपती महाराणी ताराबाईंबद्दल तुम्हाला मी प्रसंग सांगतो. हा अत्यंत ऐका, तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही किंवा इतिहास समजणार नाही. ती एवढी शूर होती, मग तुम्ही ठरवा की आता तुम्हाला किती शूर व्हायचं आहे. छत्रपती महाराणी ताराबाई म्हणजे कोण? तर जगातली सर्वोत्तम स्त्री, सर्वोत्तम छत्रपती शिवाजी महाराजांची सून, छत्रपती राजाराम महाराजांची पत्नी म्हणजे छत्रपती महाराणी ताराबाई. इतकी कर्तृत्वान होती. बाळांनो तुम्हाला सांगतो, 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. 1689ला छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. 1700 साली 3 एप्रिलला राजाराम महाराजांचा सिंहगडावरती मृत्यू झाला. बघता बघता स्वराज्य सगळं संपत बरखास्त करत आलमगिरी औरंगजेब बादशाह 9.5 लाखाचं सैन्य घेऊन या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आला होता. का तर आपल्या मराठ्यांचंच म्हणजेच 18 पगड जाती 12 बलुतदार या सगळ्यांचा स्वराज्य संपवण्यासाठी डोक्यावरची पगडी काढून ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आला होता. कोण? छत्रपती संभाजी महाराजांना हलहल करून मारलं तो आलमगिरी औरंगजेब बादशाह. आलमगिरी औरंगजेब बादशाह म्हणजे कोण? जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सम्राट. आणि कोण? जगातली सगळ्यात मोठी ताकद. 9.5 लाखाचं सैन्य घेऊन आला होता. आता ना आपला सासरा म्हणजे छत्रपती shivajimaharaj राहिले नव्हते. एवढंच कशाला, तर छत्रपती संभाजी महाराज राहिले नव्हते. घरात कुणीही कर्ता पुरुष राहिला नव्हता. अशा वेळेला एक स्त्री 9.5 लाखांच्या सैन्यासमोर घोड्यावरून येते, हातामध्ये तलवार घेते आणि बादशाच्या समोर म्हणते की जर तू आमच्या मराठ्यांच्याकडं आमच्या स्वराज्याकडे तिरक्या नजरेनं पाहिलंस आणि नुकसान करायचा प्रयत्न केलास तर तुला याच मातीत गाडल्याशिवाय शांत बसणार नाही. तिचं नाव छत्रपती महाराणी ताराबाई होतं, लक्षात ठेवा. आणि इतिहास साक्ष देतो की जे काम इतर कोणाला जमलं नाही सर, ते काम तुम्हाला सांगतो छत्रपती महाराणी ताराबाईंनं आलमगिरी औरंगजेब बादशाची कबर ह्याच मातीत खोदली. इतकी कर्तृत्ववान महिला होती, लक्षात ठेवा. कधीतरी इतिहास तुम्ही तिचा समजून घ्या. आपल्याच परिसरामध्ये जन्मलेली व्यक्ती, अगदी सातारमधून तळबीड जे गाव आहे त्या तळबीडमध्ये छत्रपती महाराणी ताराबाईचा जन्म झाला. म्हणजे संकट किती पण असू देत, कारण काय तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि त्यांचे असलेले संस्कार त्यांच्यावरती होते. मग विचार करा, आपल्यावरती संस्कार झाले तर आपण किती पुढे जाऊ. प्रसंग सांगतो तुम्हाला, 9 नोव्हेंबर 1659ला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरती अफजल खानाचा कोतळा काढला आणि संपूर्ण हिंदुस्थानभर बातमी पसरली की छत्रपती शिवाजी महाराज कोणतरी देवदूत आहे, छत्रपती शिवाजी महाराज कोणतरी बलाढ्य माणूस आहे, छत्रपती शिवाजी महाराज कोणतरी अतिशय मोठा माणूस आहे, छत्रपती शिवाजी महाराज कोणतरी राक्षस आहे. अशी सगळीकडे बातमी पसरली, सगळीकडे अफवा पसरल्या. अशाच वेळेला तुम्हाला सांगतो, शिवाजी महाराज कर्तृत्वाने मोठे का, तर एखादा माणूस काय म्हटलं असता की 9 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाचा कोतळा काढला तर निवांत आराम करूया. पण शिवाजी महाराजांनी तसं केलं नाही.
बाळांनो, वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराजांनी फक्त 2 मिनिटात अफजल खानाचा कोतळा काढला होता, पण त्यासाठी प्लॅनिंग 2 वर्ष केलं होतं. मायक्रो प्लॅनिंग जगामध्ये आपण म्हणतो ह्यानं केलं त्यानं केलं, पण जगातलं सगळ्यात मायक्रो प्लॅनिंग बेस्ट कोणाचं होतं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. लक्षात ठेवा, जे 2 वर्षांमध्ये 2 मिनिटासाठी केलं होतं. 2 मिनिटासाठी 2 वर्ष प्लॅनिंग केलं होतं. इतकं शिवाजी महाराजांनी विचार केला. मग अक्षरशः अफजल खानाचा कोतळा काढला प्रतापगडावरती आणि त्यानंतर महाराजांनी आराम केला नाही तर 1 डिसेंबर पर्यंत, म्हणजे 9 नोव्हेंबर 1659 ते 1 डिसेंबर पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या आयुष्यामध्ये त्यांच्या जेवढं काही स्वराज्य कमवलं त्यातलं 5% स्वराज्य वाढवलं होतं. लक्षात ठेवा, केवळ 20 दिवसात. हे आपल्या महाराजांचं वैशिष्ट्य आहे. महाराज शांत बसले नाही. ज्यांच्यावरती संकट बारकई ते महाराज कसले. अखेर तुम्हाला सांगतो, एक दिवस ठरला आणि रुस्तम महाराजांच्या वरती चालून आला. किती हजार सैन्य घेऊन? 16,000 सैन्य. पण त्या रुस्तमला काय सांगायचं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला, शास्ता खानाची बोटं कापली, ज्या आलमगिरी औरंगजेब बादशाला पळू की सळू करून ठेवलं, संपूर्ण हिंदुस्थानभर जरब बसवली, त्यांच्या समोर रुस्तम नावाची चीज काय होती? 16,000चा सैन्य घेऊन आला. यसाजींना बोलवलं, तानाजी होते, त्याच वेळेला नेताजी पालकर सोबत होते. बहिर्जी म्हटले, काढा त्या तलवाऱ्या, दाखवून देऊ मराठ्यांचं रक्त काय आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, घोड्यांच्या टपा टप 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 पडायला लागल्या. पुढून 16,000चं सैन्य आलं, रुस्तमशी आपला मुकाबला झाला आणि महाराजांनी असं हरवलं आणि पुन्हा महाराज विजयी झाले. आणि तुम्हाला सांगतो, त्यानंतर महाराजांनी मुक्काम केला पन्हाळगडावरती. पन्हाळगड का पाहिजे होता? कारण की दक्षिणेवरती अगदी बेळगाव पासून ते बेळगावच्या पुढेपर्यंत लक्ष ठेवण्यासाठी, नजर ठेवण्यासाठी तो किल्ला महत्वाचा होता. महाराजांना काही काळ असंही वाटत होतं की आपली राजधानी हिते पण का हिते करावी का काय, असं सुद्धा प्रश्न महाराजांना पडला होता. अशाच वेळेला ते महाराज कसले ज्यांच्यावरती बारकं संकट येईल ते shivajimaharaj कसले, ज्यांच्यावरती मोठं संकट येणार नाही ते shivajimaharaj कसले. अखेर तुम्हाला सांगतो, आदिलशहाच्या दरबारामध्ये बडी बेगम म्हटली की आपल्या दरबारामध्ये एक तरी कोण मर्द शिल्लक आहे का नाही म्हटले, तो जाईल आणि शिवाजी महाराजांना जिवंत नाही तर मृत्यूपणे पकडून माझ्या समोर आणून टाकेल असा कोणतरी आहे का? सगळ्यांनी माना डोलवल्या, नाही, कुणीही तयार नाही. त्यावेळेला तुम्हाला सांगतो, माणसं पुटपुटली आणि म्हटली, आता या बाईला काय सांगायचं म्हटले, शिवाजी महाराजांना पकडणं एवढं सोपं आहे का? पण त्याच वेळेला तुम्हाला सांगतो, तो जिद्दी, तो सिद्धी, तो जिद्दी असल्याशिवाय राहणारच कसा? तो पुढे गेला आणि मला मै लावूंगा शिवाजी को म्हणून त्यानं विडा उचलला आणि त्याला बडी बेगम खुश झाली, म्हटली बघा कसं असतं कर्तृत्व. आणि तिने सांगायला सुरुवात केली आणि काय म्हटला, किस पहाड का चुहा है, ऐसे जाके पकड के लाके आपके कदमों पे रखूंगा म्हणून सांगायला सुरुवात केली. तेवढ्यामध्ये हे सगळं काही करत असताना म्हटला, पण मला 2-3 हजार हत्ती, 20 हजारांचं घोडदळ, 40 ते 60 हजारांचं सैन्य आणि तोप गोळा तोफखाने 2-3 हजार तोफा मला पाहिजे. मला सांगा, उंदीर पकडायला तुम्ही तरी एवढं सगळं कधी घेऊन गेला होता का? तो उंदीर नव्हता, तो आमच्या मराठ्यांचा वाघ होता, वाघ. लक्षात ठेवा, छत्रपती shivajimaharaj.
आणि म्हणून गेला. अखेर ठरलं आणि शिवाजी महाराजांना गडावरती बातमी कळाली. नेताजी पुढे गेले. नेताजी म्हणले, दगा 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 झाला म्हटले महाराज. महाराज म्हटले, काय झाले? अहो म्हटले, मुंगीला जायला एवढी सुद्धा जागा राहिली नाही. त्या सगळ्या पन्हाळगडावरती म्हटले 40 ते 60 हजारांच्या सैन्याचा वेढा पडलेला आहे. महाराजांनी पाठीमागे हात बांधले. महाराज कडाडले. महाराज म्हटले, नेताजी काहीही करा, वाटलं तर तुम्ही म्हटले जाऊन बहिर्जी काकांना सांगा आणि ह्यातून सुटका करा. कारण की म्हटले चिंता मला ह्याची वाटत नाही की मी इथं अडकलेला आहे, चिंता मला ह्याची वाटते की राजगडावरचं धान्य संपत आलेलं आहे. बघता बघता पुढे पावसाळा लागतोय, माझ्या रयतेनं काय खायचं? अहो बघता बघता तोरणेवरचं धान्य संपतंय, सिंहगडावरचं धान्य संपतंय. या सगळ्या Marathi रयतेनं जगायचं कसं? माझ्या रयतेचं काय होईल? म्हणून तुम्हाला सांगतो महाराज कडाडले आणि नेताजींनी बहिर्जी काकांना सांगितलं. बहिर्जी काकांनी ती योजना आखली आणि अखेर तुम्हाला सांगतो सिद्धीनं फरमाना पाठवला की shivajimaharaj तुम्ही खाली येताय का आम्ही वरती येऊ? त्यांना सांगितलं महाराजांची तब्येत खराब आहे, महाराज नंतर भेटायला येतील. दुसऱ्यांदा पुन्हा सिद्धीनं पत्र पाठवलं, महाराज तुम्ही खाली येताय का आम्ही वरती येऊ? पुन्हा महाराजांना तेच कारण सांगितलं. तुम्हाला सांगतो आदिलशाहला. आणि त्यावेळेला कारण सांगितल्यानंतर सिद्धीनं पुन्हा एक तुम्हाला सांगतो तोफखाना बाहेर आणला आणि त्या अजूनही तुम्ही जर पन्हाळगडाला गेला तर त्या जे तीन दरवाजे, त्या तीन दरवाजावरती अजूनही तोफगोळ्याचे तुम्हाला निशाण दिसतील. त्यावेळेला त्यांनी ते त्या ठिकाणी धाड किरणात तोफगोळे मारले आणि तोफगोळे मारल्यानंतर महाराजांना पुन्हा एक त्यानं चांगला मोठा असा निशाणा दिला. पुन्हा काय झालं बघा, पुन्हा त्याच वेळेला महाराजांनी त्याला नजराणा पाठवला. बहिर्जी काकांना सांगितलं, काका तुम्ही एक काम करा, त्यांच्यासाठी नजराणा घेऊन जा. बहिर्जी आणि त्यांची टीम सगळी नजराणा घेऊन गेली. बादशाह बघून बेहद खुश झाला. हिरे माणिक मोती सगळं सोनं नाणं त्याच्यामध्ये होतं. आता काय करायचं? त्यांनी ते पाहिलं आणि म्हटले किती वेळ आहे, किती वेडे आहेत म्हणजे महाराजांचे मावळे. एक तर सोनं माझ्याकडनंच खरेदी करतायत, हिरे पण माझ्याकडनंच खरेदी करतायत आणि वरून काय मलाच भेट देतायत, किती भारी. पण त्याला काय माहिती ना इथं सोनं पाठीमागे जाणार होतं ना हिरे माणिक मोती पाठीमागे जाणार होते, सगळं हिथंच राहणार होतं. अखेर ते ठरलं आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो तो दिवस उजाडला. आदिलशाहला भेटायचं म्हणजेच आदिलशाहला भेटायचं ठरलं सिद्धीला आणि त्या सिद्धीला भेटायचं ठरल्यानंतर तुम्हाला सांगतो तो दिवस उजाडला आणि एक तुम्हाला सांगतो shivajimaharaj पुढे गेले, कवड्याच्या माळा घालायला लागले, जिरेटोप घालायला लागले. तेवढ्यामध्ये घालायला सुरुवात केली आणि तेवढ्यामध्ये एक तरुण बाण तुम्हाला सांगतो नुसतंच मिसळट फुटलेलं पोरग समोर आलं आणि म्हटलं, राजे मला तुमचा जिरेटोप घालायला देणार काय? मला राजे तुमच्या कवड्याच्या माळा घालायला देणार काय? मला तुमचे अंगवस्त्र घालायला देणार काय? महाराज कडाडले आणि महाराज म्हटले, अरे काय वेड्यागत बोलतोयस म्हटले, जर कवड्याच्या माळा जिरेटोप घातलास तर तुझा शिरछेद होईल. तोही कडाडला आणि म्हटला, राजे लक्षात ठेवा, छत्रपती shivajimaharaj म्हणून जन्माला येता आलं नाही, पण छत्रपती shivajimaharaj म्हणून मरण्याचं भाग्य मिळतंय, ते काय कमी आहे का?
म्हणून तुम्हाला सांगतो, त्यावेळेला दोघांनी कडकडून मिठी मारतात, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, दोघं कडकडून मिठी मारतात. दोन पालखीमध्ये, एका पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना बसवलं जातं, दुसऱ्या पालखीमध्ये वीर शिवा काशीदला बसवलं जातं. ढोल ताशा नगाडे वाजायला सुरुवात होते आणि ताशा वाजायला सुरुवात झाल्यानंतर तुतारी फुगते आणि अखेर तो दिवस येतो. मग त्यावेळेस सिद्धी म्हणतो, कसे दिसतात shivajimaharaj, नेमके आहेत कसे shivajimaharaj? ते shivajimaharaj का ज्यांनी अफजल खानाचा कोतळा काढला? ते shivajimaharaj का ज्यांनी शास्ता खानाची बोटं कापली? ते shivajimaharaj का संपूर्ण हिंदुस्थानभर जरब पसरवली? ते shivajimaharaj का? बघण्यासाठी आतुर होता, बघण्यासाठी बेचैन झाला होता. महाराज तेवढ्यामध्ये आले चालत सरसर गतीनं. तेवढ्यामध्ये बघितलं, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत निरीक्षण केलं आणि बघितलं. आणि तेवढ्यामध्ये म्हटला, फजल खानाला बातमी द्या, shivajimaharaj सापडलेत. तो लढाईमध्ये 2-3 लोकांशी लढत होता, त्याला बातमी कळाली, तोही फजल खान सरदिशी निघून आला आणि महाराज सदरेवरती बसले, सिंहासनावरती सिद्धी बसला, समोर गेला आणि तुम्हाला सांगतो म्यानातून तलवार काढली आणि शिवाजी महाराजांचा टोप उडवला आणि म्हटला, ए माशाअल्लाह, ए खुदा, ए छत्रपती shivajimaharaj नाही हो सकते, दगा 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 म्हटला. सिद्धी म्हटला, एक वेळा व्यवस्थित बघून घे, काय पण बोलू नकोस. 3-4 महिने झाला आपण कष्ट करतोय, एवढं सैन्य त्यांच्यासाठी लढतोय आणि तू म्हणतो छत्रपती shivajimaharaj नाहीत. तो काय म्हटला, नीट वाक्य ऐका. तो म्हटला, सिद्धी एक लक्षात ठेव, एक बार मैं अब्बास जान का चेहरा भूल सकता हूँ, लेकिन छत्रपती shivajimaharaj का कभी नहीं. इतकी जरब आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची होती. तसं का म्हटला तर फजल खान, कारण की ज्यावेळेला वडिलांचा त्याच्या डोळ्यादेखत कोतळा काढला त्यावेळेला तो तिथे हजर होता, म्हणून शिवाजी महाराजांना तो तसं बोलला, कारण त्यानं डोळ्यानं स्वतःच्या बघितलं होतं स्वतःच्या वडिलांचा कोतळा काढत असताना, म्हणून तो तसं बोलला. अखेर तो ठरलं आणि एवढ्यावरती सिद्धी एकच म्हटला, हे काही होते म्हटला, जिंदा या मुर्दा मुझे छत्रपती shivajimaharaj चाहिए, कुछ भी कीजिए. म्हणून तुम्हाला सांगतो 12-13 हजाराचा तुकडी घेऊन जातो. तेवढ्यामध्ये shivajimaharaj घोडखिंडीमध्ये पोहोचलेले असतात. तेवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो हिमालय सारखा बाप असलेला बाजीप्रभू देशपांडे त्या घोडखिंडीमध्ये थांबलेले असतात. shivajimaharaj जातात, तलवार काढतात आणि 300 बांधल सैनिकांना सांगतात, अरे घ्या त्या तलवारी, घ्या तो दानपट्टा, घ्या तो बाला. आणि 300 बांधल सैनिकांनी सांगतात की आपण इतिहास घडवूया, येणाऱ्या हजारो वर्षांना आपला इतिहास पुरेल आणि स्वाभिमान पुरेल असं आपण लढाई करूया. सगळे लढाईला तयार होतात. तेवढ्यामध्ये बाजी पुढे येतात आणि म्हणतात, काय म्हटले तुम्ही राजे बोलताय नेमकं, म्हटले तुम्ही इथं लढणार? अहो म्हटले तुम्ही काय बोलताय बाजी, म्हटले लक्षात ठेवा. महाराज म्हटले की जर म्हटले आम्ही लढलो नाही तर तुम्ही आमच्या वडिलांसारखे आहात आणि तुम्ही इथे रक्त सांडणार आणि शिवाजी राजा बघत राहणार. नाही नाही म्हटले, असं शक्य होऊ शकत नाही. बाजी कडाडले आणि बाजी म्हटले, लक्षात ठेवा राजे, लाख मेले तर चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. लाख मेले तर चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे.
दोघांनी तुम्हाला सांगतो कडकडून मिठी मारली. राजांच्या डोळ्यातले अश्रू बाजींच्या पाठीवरती पडले आणि तुम्हाला सांगतो महाराज पालखीमध्ये बसून निघाले. महाराज पुन्हा पालखीमधून उतरले. नेताजींना म्हणजे सरदिशी चला. आणि बाजीने एकच हाक मारली, राजे विशाळगडावरती पोचल्यानंतर तोप्यांच्या गोळ्याचे 5 आवाज द्या, तोपर्यंत हा बाजी खिंड लढवत राहील. बघता बघता तुम्हाला सांगतो 12-13 हजाराचं सैन्य सिद्धी घेऊन आला. बघता बघता 300 बांधल सैनिकांनी हातामध्ये तलवारी घेतल्या. बाजींनी दानपट्टा घेऊन फिरवायला सुरुवात केली. सिद्धीचं सैनिक तिकडे 200-300 येत होतं. त्यावेळेला लढायला सुरुवात केली तर पाऊस पडत होता, धोंड्यांचा मारा बाजींच्या अंगावरती पडत होता. बाजींनी जी खिंड निवडली होती ती कधी तर गोडखिंड तुम्ही बघून या, पावनखिंड. त्या खिंडीमध्ये 8 ते 10 ते 12 फक्त लोक जाऊ शकतात अशी खिंड होती. बाजी उभा राहिले, मुसळ्या एवढ्या दंडाचा बलदंड शरीराचा बाजी हातामध्ये दानपट्टा घेतला, सर सर फिरवायला लागला. बाजीच्या एका एका दानपट्ट्यामध्ये 8-8 10-10 10-10 मुंडकी उडवायला सुरुवात झाली. आतापर्यंत आपण ऐकलं होतं फक्त एक एक मावळा 100-100 सैनिकाला भारी आहे, पण तुम्हाला सांगतो बाळांनो, तो एक एक मावळा माझ्या शिवाजी महाराजांचा बांधल सैनिक एक एक मावळा 500-500 सैनिकांना भारी पडत होता. ही एवढी अशी कर्तृत्ववान गोष्ट. बघता बघता लढाई सुरुवात झाली. दानपट्टा सरसर फिरवायला लागला होता. तेवढ्यामध्ये 10-10 20-20 मुंडकी उडायची. आतापर्यंत पावसाच्या पाण्याचा पहाट लोकांनी पाहिला होता, पण त्या गोडखिंडीमध्ये रक्ताचा पहाट व्हायला सुरुवात झाली होती. सिद्धी घोड्यावरून आला पुन्हा 10,000चं सैन्य घेऊन. बघता बघता सांगितलं, तुम्हाला सांगतो लढाई करायला त्याने आदेश दिला. बघता बघता सगळीकडे रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. लढताना बघितलं सिद्धीनं बघितलं, सिद्धी म्हटला कितने लढते हैं कितने मरते इनको क्या कहते हैं. तुम्हाला सांगतो तेवढ्यात एक आपला मावळा हात तुटल्याला उभा राहिला आणि तलवार उगारत म्हणला, अरे सिद्धी इनको मरहट्टा कहते हैं, इनको मरहट्टा कहते हैं. तुम्हाला सांगतो हे सगळं करायला सुरुवात झाली. दानपट्टा सर सर सरदिशी फिरायला लागला. बघता बघता बाजी लढायच होते. बाजीच्या डोक्यात एकच राधे विशालगडावरती पोचलेत का? तेवढ्यामध्ये बघितलं नाही का इंग्रज अधिकाऱ्याच्या डोळ्यात खुपले बाजी आणि म्हटलं अरे या बाजीला पाडल्याशिवाय युद्ध जिंकता येणार नाही. अहो 300 बांधल सैनिक, 15, 20, 25 हजारांचं सैन्य. बघता बघता पुढे निघाले. तेवढ्यामध्ये बाजीच्या अंगावरती दगडाचा धोंड्याचा मार झाला, पण बाजी काय पडायला तयार नाही. सिद्धीला तुम्हाला सांगतो तणावाला टेन्शन आलं, आता काय करायचं? बघता बघता त्याच वेळेला एक गोरा इंग्रज अधिकारी झाडावरती चढला आणि मोठी अशी लांबडी बंदूक घेतली आणि बाजींच्या अंगावरती मारली आणि बाजींच्या छातीमध्ये धाड किरणा गोळी तुम्हाला सांगतो घुसली आणि बाजी धारातीर्थ पडले. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की फक्त महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशात पहिल्यांदा बंदुकीचा मारा कुणावर झाला असेल तर तो बाजीप्रभू देशपांडेंच्या वर झाला होता. पण बाजीप्रभू उभा राहिले आणि बाजींनी सांगितलं, यमा तुला आता सुद्धा माझा प्राण नेता येणार नाही, कारण जोपर्यंत राजे विशाळगडावरती पोचत नाहीत तोपर्यंत हा बाजी खिंड लढवत राहणार. बघता बघता बाजींचा पुन्हा दानपट्टा फिरायला सुरुवात झाली. एक एक तलवारीने तुम्हाला सांगतो कुणाचा हात कापला जायचा, कुणाचा पाय, कुणाची मुंडकी उडली जायची. बघता बघता रक्तबंबाळ सगळी पावनखिंड झाली होती.
ज्या बाजीनी तळ हाताच्या फोडागत जपलं होतं, त्या भावाला सुद्धा शेजारी लढत असताना कोणीतरी भाला फेकून मारतं आणि तुम्हाला सांगतो ते पोरग तिथंच मृत्युमुखी पडतं. ज्या तळ हाताच्या फोडागत जपलेल्या भावाला सुद्धा डोळ्या देखत मरताना पाहिलं. पण बाजींना एकच वाटत होतं, अरे मेलो तरी बेहत्तर, पण स्वराज्यासाठी लढायचं, काही होऊ दे. अहो ते ठरलं. पुन्हा दानपट्टा हातात घेऊन सरसर दिशी फिरायला सुरुवात केली. बाजींच्या अंगावर सगळ्या रक्ताचा मारा सुरू होता. त्याच वेळेला सगळीकडे जखमा सुरू होत्या आणि त्याच वेळेला बाजी गुडघ्यावरती बसले तरी सुद्धा बाजींचा दानपट्टा फिरायला सुरुवात झाली होती. सिद्धी पुन्हा तुम्हाला सांगतो 5000चं सैन्य पाठवतो. बाजींच्या भोवती वेढा पडतो. बाजींच्या तुम्हाला सांगतो अंगावरती सगळ्या तलवारीचा घनघनाट व्हायला सुरुवात होतो. बाजींच्या अंगावर किती शेकडो वार झाले हे इतिहासाला आजही सांगता येत नाही. इतके भयंकर वार बाजींच्या वरती होतात. बाजींच्या अंगामध्ये शरीरामध्ये प्राणच नव्हता असंच अनेक इतिहासकार सांगतात. तरी सुद्धा माझ्या बाजीचा दानपट्टा सर सर फिरायला लागलेला. हे दोन दानपट्टे फिरता फिरता सिद्धी पाठीमागून आला आणि बाजींच्या हातावरती मारला. बाजीचा एक हात तुटून पडला, पण तरी सुद्धा माझ्या बाजीचा एक हाताचा दानपट्टा सर सर फिरायला सुरुवात झाली. पुन्हा बाजी गुडघ्यावरती बसले, बाजींचा दानपट्टा फिरत होता. राजे विशाळगडाच्या पायथ्याशी पोचले आणि नेताजींना सांगितलं, अहो नेताजी तुम्ही बघताय काय म्हटले, तिकडे बाप आपला खिंडीत मरतोय आणि तुम्ही मात्र म्हणले इथं थांबलाय. म्हणजे पटकन जावा तोप्यांच्या गोळ्याचा आवाज द्या. तोफखान्यावरती जातात, तोफेच्या गोळ्या घालतात आणि थाड किरणा तोप वाजवतात. तरी माझा बाजी लढत असतो. तोप्यांच्या गोळ्याचा दुसरा आवाज देतो, तरी सुद्धा माझा बाजी तुम्हाला सांगतो धारा तीर्थ खाली पडलेला असतो, तरी सुद्धा दानपट्टा फिरत असतो. तरी सुद्धा 2-3 मुंडकी उडत असतात. पुन्हा तुम्हाला सांगतो तोप्यांच्या गोळ्याचा तिसरा आवाज देतो, बाजी पूर्ण धारा तीर्थ पडलेले असतात. पाऊस पडत असतो, दोंडा लागत असतात, युद्ध सुरू असतं. बादल सैनिक बघता बघता 270-80 पेक्षा जास्त खतम झालेले असतात. हाताच्या बोटावर इतके बादल सैनिक लढत असतात. तोप्यांच्या गोळ्याचा चौथा आवाज येतो, तरी सुद्धा सांगतो माझा बाजी आडवा पडलेला असतो रस्त्या तुम्हाला सांगतो खिंडीमध्ये, तरी सुद्धा बाजी माझा लढत असतो. तोप्यांच्या गोळ्याचा पाचवा आवाज येतो आणि बाजी तुम्हाला सांगतो वर बघतात आणि म्हणतात जसे राज्य व्हावी श्रींची इच्छा. आज घोडखिंड खऱ्या अर्थानं पावनखिंड झालेली असते. आज घोडखिंड खऱ्या अर्थानं.